काय नाव आपलं विष्णुपोर विष्णुपोर गाव कोणतं सातारगे सातारगे आपल्याकडून अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी कशासाठी घेतलं होतं शुगर साठी शुगर साठी तुम्हाला शुगर किती वर्षापासून दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ पासून साधारण एक पंधरा सोळा वर्ष तुम्हाला शुगर त्यासाठी गोळ्या औषध चालू ते करून देखील तुम्हाला बाकी काही प्रॉब्लेम होते बाकी काय डोकं दुखत आहे चक्कर मारते ताण लागई असेच तो बनले लिपिड जायला लागायचं बरं ना आता व आता पहिले मुंग्या आली मुंग्या मुंग्या शारीरिक त्रास खूप वाढला आता हे अँटीऑक्स डीएनटी घेऊन किती दिवस झाले 3 महिने झाले तीन महिने झाले तीन महिन्यामध्ये आता काय सांगाल काय फरक आहे आता काय सांग तुमीड फरक आहे आता काय तक्रार घ्या नाही तसे काय शारीरिक त्रास होते ते आता पूर्णपणे कंसी क्लियर झालेले कुठलाही त्रास सुद्धा जाणवत नाही पहिला प्रश्न हे चालू करण्याआधी तुमची शुगर रिपोर्ट किती होती

जगो यासाठी आमच्या संशोधन तुम्हाला सोडू धन्यवाद